Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. पंधरागाव जनता माध्यमिक शिक्षण संस्था पंधरागाव, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही शिक्षण संस्था. या शिक्षण संस्थेचे यशवंत विद्यालय धामणंद. या विद्यासंकुलात अनेक पिढ्या घडल्या. या विद्यालयाच्या चार भिंतीत अनेकांचे व्यक्तिमत्व फुलले बहरले. यातीलच एकोणीसशे पंच्याऐंशी आणि शहाऐंशी या शैक्षणिक वर्षात दहावीचा टप्पा पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या गोड आठवणींना उजाळा देण्यासाठी एक माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित केला आणि त्याला नाव दिले पुनर्मिलन सोहळा. विशेष म्हणजे या माजी विद्यार्थ्यांनी आपल्याला ज्ञानाचे धडे देणाऱ्या आपल्या शिक्षकांना आवर्जून या स्नेहमेळाव्याला निमंत्रित केले आणि त्यांचा यथोचित मान सन्मान देखील केला. जे गुरुजन आज हयात नाहीत त्यांना हृदयातून भावपूर्ण श्रद्धांजली या माजी विद्यार्थ्यांनी अर्पण केली. इतक्या वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतरही आपल्या विद्यार्थ्यांनी आपले स्मरण केले या भावनेतून उपस्थित शिक्षक मनोमन तृप्त झाले. आमने सर असोत किंवा कदम मॅडम असोत, या सर्वांनी या माजी विद्यार्थ्यांचे आपल्या मनोगतातून भरभरून कौतुक केले. श्री गणेश महाब्दी यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून हा सुवर्णयोग साधला गेला. एकूणच हा स्नेह मेळावा सर्वार्थाने यशस्वी ठरला. गोड गप्पा, आठवणींची बरसात, हरवलेले बालपण पुन्हा एकदा नजरेसमोरून तरळत गेले. पंधरागावच्या मातीत रुजलेले संस्कार या माजी विद्यार्थ्यांच्या वर्तनातून प्रदर्शित होत होते. आज प्रत्येकजण आपापल्या विश्वात दंग असला तरी मागे वळून बघण्याचा हा विचार इतरांना आदर्शवत आहे. या सर्व माजी विद्यार्थ्यांना सह्याद्री समाचारच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
ते पंच्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी बॅचचे पण इथे आले, दोन मुली आल्या, त्यांचं पण मी स्वागत करतो. का कार्यक्रम करावा? सगळ्यांनी एकत्र यावं.
पण भरपूर गोष्टी दोघं एकत्र येत असतात. का यायचं एकत्र? बाजूला ठेवून तुम्ही एकत्र
मापदी पंधरागाव शिक्षण संस्थेचा यशवंत विद्यालय धामणंदचा शहाऐंशी सत्याऐंशीचा विद्यार्थी. आम्ही ते सर्व विद्यार्थी गेले तीन वर्षे एकत्र येऊन आज स्नेह संमेलन भरवलेलं आहे आणि त्या सर्व कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती लाभलेली आहे. कार्यक्रम सुंदर झालेला चालू आहे आणि आमचे शिक्षक वर्ग सर्व इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
पस्तीस चाळीस वर्षानंतर सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र करणं ही सोपी गोष्ट नाही, की जी रक्ताचाच वारसा ज्याला मिळालेला आहे असा आमचा गणेश मापदी, म्हणजे समाजसेवेचं काम करत असताना माणसं जोडण्याचं काम दयानंद भाऊनी आजपर्यंत केलं आणि तो वारसा जपण्याचं काम या माध्यमातून गणेशनं खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. माझा तर अनुभव असा आहे की इतक्या वर्षामध्ये आम्हाला जे काम कधी जमलं नाही ते तुम्ही केला. कारण काय, सातत्यानं अकरा वर्ष एकत्र शिकलेला माझा मित्र की जो आता युनियन बँकेचा मॅनेजर होऊन रिटायर झाला, त्याला आणि मला भेटताना आम्हाला गाडीचे नंबर सांगावे लागले, इतकी वाईट अवस्था झालेली होती. तर ह्या तुमच्या उपक्रमाने सगळे एकमेकाशी जोडलेले राहाल याबद्दल मला खात्री आहे.
साधारणपणे पस्तीस चाळीस वर्षानंतर ही विद्यार्थी आज भेटणं खूप दुर्मिळ गोष्ट आहे, कारण त्यांना ओळखणं हे खरं दिव्य आहे. तीस पस्तीस विद्यार्थ्यातले आज मला फक्त दहा विद्यार्थी ओळखतात चेहऱ्यावरून. मुलींच्यापैकी एक मुलगी फक्त मी ओळखू शकतो, एवढा त्यांच्यात बदल झाला आहे. खरं तरी पॉझिटिव्ह चांगली गोष्ट आहे. त्यांनी त्यांच्या प्रगतीमध्ये खूप प्रगती केलेली आहे, संसारिक प्रगती, स्वतःची प्रगती, शैक्षणिक सगळंच केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाचे संयोजक गणेश मापदी यांनी खूप उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्याला मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि फक्त ही सुरुवात आहे, फक्त एक जानेवारीला व्यायाम करून चालत नाही, दोन जानेवारीला सुद्धा व्यायाम करायचा असतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्याप्रमाणे पुढच्या वर्षी देखील मागाशी गणेशनं आवाहन केलं त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र या. आम्ही असो नसो नंतरचा भाग आहे, पण तुम्ही तरी निदान एकत्र या, कारण आम्ही सगळे एकत्र इथे चिपळूणला राहत नाही, हे सांगण्याचा हेतू आहे. धन्यवाद.
सह्याद्रीच्या खोऱ्यात रत्नागिरी जिल्ह्याचं शेवटचं टोक खेड तालुका आणि सातारा जिल्हा यांच्या हद्दीच्या फार जवळ असणारं पंधरागाव विभाग जनता माध्यमिक शिक्षण संस्था ही एकोणीसशे पासष्ट साली संस्था स्थापन झाली आणि त्या काळामध्ये या दुर्मिळ ग्रामीण भागामध्ये वाहनांची सोय नव्हती. अशा वेळेला पंधरा गावातले विद्यार्थी धामणंद या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या यशवंत विद्यालय धामणंद या हायस्कूलमध्ये येत असत. त्यामध्ये विद्यार्थी जास्त प्रमाणात असत, मुलींचं प्रमाण फार कमी असे. आणि अशा एकोणीसशे पासष्ट साली सुरू झालेल्या या हायस्कूलमधून एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी या वर्षाच्या एस एस सी बॅचचे विद्यार्थी एकत्र येणं ही फार दुर्मिळ गोष्ट होती. आणि माझ्या एकोणचाळीस वर्षाच्या सेवेमधला हा या दुसऱ्या बॅचचा हा कार्यक्रम आहे आणि ही सुरुवात फार चांगली झालेली आहे. या सगळ्यांचे पत्ते म्हणजे विद्यालयाच्या इमारतीसाठी आम्ही शिक्षकांनी खूप प्रयत्न केला की आपण विद्यार्थ्यांची यादी काढू बॅचप्रमाणे आणि निधी संकलनासाठी त्यांच्याशी संपर्क साधू असा प्रयत्न केला, पण अन्य कारणाने अन्य काही कारणाने तो प्रयत्न निष्फळ झाला. तरीसुद्धा आम्हाला अतिशय आनंद होतोय की आज आमच्यासमोर बसलेले विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या भराऱ्या त्यांनी घेतलेल्या आहेत. मानसिक, शारीरिक, आर्थिक अशा सर्व बाबतीत त्यांची प्रगती आम्हाला दिसून येते. काही तर आजोबा झालेले आहेत, काहींनी देशाच्या संरक्षणासाठी काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या सगळ्यांना अतिशय परिश्रम करून एकत्र करणारा गणेश माबदी आणि रमेश गोरे या दोघांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देते. आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्यांच्या परिवारातले जे लोक इथं आहेत त्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन त्यांनी निरामय निरोगी आयुष्य जगावं अशा शुभेच्छा देते. आणि
मी स्मिता आचार्य, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या कालावधीमध्ये यशवंत विद्यालय धामणंद या संस्थेमध्ये मी सेवा केली आणि आज इतक्या वर्षांनी अडतीस वर्षांच्या गॅपनंतर या मुलांनी माझी आठवण ठेवली आणि मला आमंत्रित करून या ठिकाणी बोलवलं, याचा मला फार आनंद आणि अभिमान वाटला की खरंच माझे विद्यार्थी कुठेतरी आहेत आणि माझी ते आठवण काढतायत. आणि म्हणून या तुमच्या मेळाव्याला मी असा आनंद मेळावा म्हणते की तुम्ही सर्वजण एकत्र आलात, तुम्ही आनंद घेताय आणि आनंद देताय. अशाच प्रकारचे आनंद सोहळे तुम्ही दरवर्षी पार पाडावेत आणि असंच एकत्र यावं. आणि तुमची विविध क्षेत्रातली प्रगती ऐकून आम्हा सगळ्या शिक्षकांना खूप मोठा आनंद वाटला, अभिमानही वाटला की आमचे विद्यार्थी चांगल्या स्थितीमध्ये आहेत, सर्व ठिकाणी ते कार्यरत आहेत आणि आपल्या पायावर समर्थपणे उभे आहेत, आज देशाची से-, सेवाही करीत आहेत. या सगळ्या गोष्टींचा आम्हाला विद्यार्थ्यांना खूप, शिक्षकांना खूप आनंद वाटला आणि अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती हो आणि यापुढेही असेच मेळावे घडोत यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देते.
सर्वजण पंधरागाव विभाग शिक्षण संस्था याचे विद्यार्थी आहोत. यशवंत विद्यालय धामणंद एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी बॅच, म्हणजे काही मुलं आमचे चार जे विद्यार्थी आहेत एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचे आहेत आणि बाकीचे सगळे विद्यार्थी आहेत एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीचे आहेत. यामागचं उद्दिष्ट म्हणजे की सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांची सुखदुःख शेअर करावी. त्याच्याबरोबर आमचे जे शिक्षक.
आमचे जे शिक्षक आहेत त्यांना त्यांनी पण एकत्र यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं यासाठी आम्ही स्नेह मेळावा हा आयोजित केलेला आहे आणि आज चांगल्या प्रकारे तो संपन्न होतो याचा आम्हाला खूप अभिमान आहे. हे केलं, स्वागत केलं, नंतर दीप प्रज्वलन केलं, नंतर प्रमुख पाहुण्यांना येऊन स्थानापन्न केलं, नंतर जे काय कार्यक्रमाची का हा कार्यक्रम हवा ह्याची प्रस्तावना ठेवली गेली. नंतर सगळ्या विद्यार्थ्यांचं मनोगत व्यक्त केलं, त्यांचं ओळख झाली, मनोगत व्यक्त केलं. तसंच शिक्षकांनी आमच्या पुढे उद्दिष्ट ठेवली, त्यांनी आमच्यासमोर काय व्हायला पाहिजे आणि तुम्ही खूप चांगल्या रीतीने आता पुढे जात आहात याचा पण त्यांना पण आनंद झाला.
आज या ठिकाणी यशवंत विद्यालय धामणंद एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी इयत्ता दहावीची बॅच सर्व विद्यार्थ्यांचं स्नेह मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा संपन्न होत असताना अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, परंतु प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी असताना व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून ही संकल्पना साकार करण्यासाठी मला वाटतं माझे मित्र गणेश मापदी यांनी फार कष्ट घेतलेत. अगदी महाराष्ट्राच्या कोपऱ्यातनं प्रत्येकाला गोळा करून या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणल्याने आज तुमच्यासमोर हा आनंद सोहळा, स्नेह मेळावा ज्याला ज्याला आपण म्हणतो तो आपल्यासमोर सादर होत आहे. तसेच माझे सगळे गुरुजन वर्ग या ठिकाणी आपला खूप अमूल्य वेळ आणि त्यांच्या रिटायरमेंट नंतरची जी काही व्यथा असतील, आजार असतील, सगळ्या अडचणी दूर करून या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाले, त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी महिला वर्गाने देखील खूप सहकार्य केलं आहे, पुढाकार घेतला आहे. अनेक प्रकारच्या रांगोळी असेल किंवा सजावट असेल या आपल्या इथे प्रदर्शित केलं आहे, त्यांचा मी आभार मानतो. तसेच यापुढे माझे मित्र उपाले विश्वास उपाले दोन शब्द बोलते. हा कार्यक्रम सादर होत असताना, सोहळ्याला सुरुवात करत असताना, संपन्न होत असताना आपण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते ते की जसे आज माझे सगळे गुरुजन वर्ग या ठिकाणी आहेत, पण त्यापैकी काही शिक्षक व जे हयात नाही आहेत, त्यातले पहिले आमचे हेडमास्टर सर होते भागवत सर, स्वर्गीय भागवत सर, तसेच भागवत मॅडम, त्याचबरोबर पाटील सर, कदम सर आणि मुळीक सर. खरोखर आज जसे शिक्षक माझ्या मागे उभे आहेत ते देखील आज जरी नसले, पडद्याआड असले तरी खरे हिरो हे माझे मागचे शिक्षक आणि हयात नसलेले शिक्षक हे आहेत. आणि आज या स्तरावर आपण दिसतोय, एकमेकाला पाहतोय, एक चांगल्या स्थितीत या समाजाला, गावाला आपल्याला विकास करायचा असेल, पुढे न्यायचा असेल तर आपल्यासारखी सुशिक्षित मंडळी जी आर्थिकदृष्ट्या काही सक्षम पण आहेत, अशा माणसांची गरज होती. आणि मला वाटतं या मेळाव्याचं खरं कारण असेल तर अशा प्रकारची एकजूट तयार करून गावच्या स्थानिक पातळीवर असेल किंवा तुम्ही ज्या सोसायटीत राहत असाल तिथे जर बदल घडवायचा असेल, सामाजिक बदल घडवायचा असेल, काही वाईट प्रवृत्ती असतील त्यांना नाहीसं करायचं असेल तर आपल्यासारख्या सुविद्य सुविचाराच्या माणसांनी एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणूनच मला वाटतं गणेश रावांनी हा अट्टाहास केला होता. त्याचबरोबर रमेश गोरे यांनी मला वाटतं थोडेसे बॅकफुटवर दिसत आहेत, पण असो, त्यांनी हजेरी लावलेली आहे, त्यांचेही धन्यवाद मानतो. धन्यवाद.